तर भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यानंतर निषेध करण्यासाठी ठाकरे हे हुतात्मा स्मारकावर पोहोचले. भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध केला गेला. राज्यभरातून सुद्धा भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यावर संताप व्यक्त होतोय. राज्यभरातून भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यावर निषेध केला जातोय. घाटकोपरमधील एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्रात मुंबईत राहायचं असेल तर मराठी यायलाच पाहिजे असं काही नाही, असं हे वादग्रस्त विधान होतं. त्यानंतर त्यांच्यावर टीका होतीये. तर भैय्याजी जोशी यांच्याबाबत काय म्हणाले Uddhav Thackeray, पाहूयात.
भाषावार प्रांतरचना देशाची झाली, आता ही मुंबईची भाषावर गल्ली रचना करते की काय, आणि मग तोडा फोडा आणि राज्य करा, ही अत्यंत घाणेरडी आणि विकृत मानसिकता या निमित्ताने सगळ्यांसमोर आलेली आहे. काल ज्याप्रमाणे मला वाटतं विधान परिषदेत मुख्यमंत्री बोलले की कोरटकर कोरटकर काय करताय, कोरटकर हा चिल्लर माणूस आहे, तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं भैयाजी भैयाजी काय करतायत, भैयाजी जोशी हा चिल्लर माणूस आहे.